श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
बोलो पवन सुत हनुमान की जय. सियावर रामचंद्र की जय. हो जाग्या जाग्याची महिमा, जाग्याची महिमा, गोकुळी अवतरले काना. जाग्या जाग्याची महिमा, जाग्याची महिमा, गोकुळी अवतरले काना.
जाग्याची महिमा, जाग्याची महिमा,
हो जाग्या जाग्याची महिमा, जाग्याची महिमा, गोकुळी अवतरले काना. जाग्या जाग्याची महिमा, जाग्याची महिमा, गोकुळी अवतरले काना. पहा माय बापू हो, जाग्या जाग्याची महिमा आणि गोकुळी अवतरले काना. घोडे साहेब म्हणतात तुम्ही माळकरी आहात आणि ढोलक वाजवून तुम्ही भजनाला अपमानित अपमानित करत आहात.
करता.
बरं ठीक आहे, आमची चुकी आमच्या लक्षात आणून दिली याबद्दल धन्यवाद. पण आता भजनामध्ये तुम्ही पकवादी सोबत बँजो आणला. आता मी पोराबाळाची जात, मी अपमानित करून राहिलो, तुम्ही का करून राहिल्या?
हम्म.
नाही का करून राहिले म्हणतो, म्हणजे स्वतः वांगे खाचे ना लोकांना पनीर खाले सांगा बघा.
शाबाश,
नाही एवढी हुशारी कोणासमोर कोणासमोर मारून राहिले एवढी हुशारी कुणाला हे बरं.
गा- गाव जवळ आहे.
म्हणून जरा विचार करून ते हुशारी बाकीच्या दाखवायची. वरून म्हणते ते धोतर न पॅन्ट सांगायचे नाही. ते असे उदाहरण भरपूर आहे साहेब, ते मला नको सांगा. अरे हे जग परिवर्तनवादी आहे आणि परिवर्तन ही काळाची गरज आहे दादा.
क्या बात है, गरज आहे.
मग तुम्ही काहून नाही हार्मोनियम आणल्या? नाही नाही वाटते मग थोडीशी वाटते का?
वीणा म्हटला तो वीणा आणला का?
मग पकवादी सोबत काऊन बँजो आणल्या? वा रे वा, भुलवून पाहायच्या गोष्टी करा नका साहेब. तुम्ही सांगा मायबाप, ह्या माणसाच्या बरोबर झालं का हे बोलणं? झालं का? बँजो मग आणायला नाही पाहिजे होता, काय त्या मयूरले बोलवलं? म्हणजे काही आपली वरची छाप ठेवून पाची म्हणजे ठेवायची नाही. वा रे वा. ओ गोकुळी अवतरले काना, गोकुळी अवतरले काना,
गोकुळी अवतरले काना, गोकुळी अवतरले काना,
हो जाग्या जाग्याची महिमा, जाग्याची महिमा, गोकुळी अवतरले काना.
जाग्याचे महिमा, जाग्याचे महिमा,
हो आता दादा मला सांगा, घोडे साहेबांनी प्रश्न विचारला होता की पार्वतीने गणपती बनवला तर ते कोण्या ठिकाणी? भाऊसाहेब म्हणते काशी. आता माहित नाही बस, चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण भाऊसाहेबाच्या डोक्यामध्ये आहे.
हा आहे
आता कोणत्या पुराणात काशीमध्ये आहे तर माहित नाही बा.
मालूम असन.
अरे काही म्हणजे चुत्या बनवता का जी आम्हाला? हा,
<laughs>
काशीमध्ये आहे का? उत्तराखंडमध्ये आहे ना?
शाबाश.
भुलवून पाहायचा प्रयत्न नको करा साहेब. वरून म्हणते ललकार शाहीरचे दोहे मारता. अरे कोणता मी तमाशाचा शेर मारला? कोणता शेर मारला? मी म्हणलं है संत दुनिया में जगह तब ये सृष्टि रही खड़ी और उनके ही प्रताप से अब तक ना नीचे पड़ी. अरे कितना जगत में पाप है अंदाज के बाहर चला, और सब संतों का ही पुण्य है कि जग आज तक नहीं ढला.
क्या बात.
काय वाईट बोललो मी? नाही, आपली भजनाच्या डबली डबल भजनी सामना काय दुय्यमी दोहा मारला का मी ना?
नाही.
मारला का? डोकं गिकं फिरलं का तुमचं? घोडे साहेब डोकं की फिरलं का? काही बोलता बैताळावानी. वरून मी प्रश्न विचारला होता की सरस्वती माता ही ब्रह्मदेवाची मुलगी, पण असं काय झालं की त्या त्याला स्वतःच्या मुलीसोबत लग्न करावं लागलं? विचारला मी. भाऊसाहेब का सांगते ब्रह्मदेवाच्या वीर्यामधून पदमशेष तयार झाला म्हणते. म्हणजे कोणता तो पचमडीचा का पदमशेष चंदनशेष? अरे मी विचारतो काय तुम्ही सांगता का? भान आहे कुठं तुमचं? नाही नाही, कुठं भान आहे? शाहीर आहे, हे आहे, ते आहे. अरे पुन्हा म्हणते का म्हणते परमात्मा एकचे भजन नाही, भीमगीताचे नाही. अरे त्याच्यामध्ये कला पाहिजे ना मनासाठी.
हा? त्याच्यासाठी कला पाहिजे दादा. परमात्मा एक भीमगीत मनासाठी. तुम्ही फक्त आता फालतू बोलायला नको लावा मला. वारकरी भजनाच्या व्यतिरिक्त काय येते तुम्हाला? नाही काय येते रवी हो? अरे मी परमात्मा एकचेही करतो, भीमगीताचेही भजन करतो. त्याच्यासाठी कला पाहिजे ना आणि अभ्यास बी पाहिजे. ज्ञानाचा दुकान भरला ज्ञानी घेण्यास गेले, ज्ञानाचा दुकान भरला ज्ञानी घेण्यास गेले,
गेले
आणि हिशोब समजेना अठ्ठावीस पैशाच्या जाऊन दुकानात मेले. यासाठी गुरु करावा असावा तो ज्ञानीवंत,
ज्ञानिवंत
यासाठी गुरु करावा असावा तो ज्ञानीवंत.
ज्ञानिवंत
आणि असे सांगून गेले ऋषी मुनी साधू आणि संत.
संत.
दत्तात्रयाने चोवीस गुरु केले, लागला ना ज्ञानाचा अंत.
अंत.
दत्तात्रयाने चोवीस गुरु केले, लागला ना ज्ञानाचा अंत. आणि वाचू वाचू थकून गेले पोथी पुराण ग्रंथ. आता भाऊसाहेबांनी नंदी म्हणला, निर्गुण निराकार पायवा रचला रचला चिरबंदी, आणि त्याच्यामध्ये बसवला नंदी म्हणते नाही. आता नंद्याले का गावामध्ये हिंडू द्यान का जी? नाही नाही, या नंद्याले मोकाट फिरू द्यान का? हा कोणत्या कामी लावा लागन का नाही? वखराले म्हणा, नागराले म्हणा, छेकड्याले म्हणा. आता पा याचा नंदी कसा मी पा याचा नंदी कसा मी झुकतो आता. हा हो कोण्या देशाच्या कुणबी आला नवल घेऊन, हो कोण्या देशाच्या कुणबी आला नवल घेऊन घेऊन घेऊन. त्या कुणब्यानं त्या वखराले लावलं नंद्याले. या नंदी मोकाट फिरला तर लोकाले मारून नाही का जी?
हो ना, बरोबर आहे.
मारून का नाही रे भाऊ? आता याच्या नंद्याले कामीच लावून देतो ना मी. हो अर्ध लक्ष सोनं चोरलं पहा त्या कुणब्यानं, अर्ध लक्ष सोनं चोरलं पहा त्या कुणब्यानं. हो कोण्या देशाचा कुणबी आला नवल घेऊन, कोण्या देशाचा कुणबी आला नवल घेऊन घेऊन घेऊन. ओ घोडे साहेब, तो घोडा ठेवा तिकडं, पहिला नंद्याचा विचार करा.
त्याला पहिलं वखराला जुता लगन आणि अर्ध लक्ष सोनं चोरलं पाहता कुणब्यानं, अर्ध लक्ष सोनं चोरलं पाहता कुणब्यानं. त्याचे बनवले नागर, त्याचे बनवले नागर वखर आणि तिपन आणि सुवर्णाची दांडी निळमायाच टोपण.
टोपण.
म्हणून हो कोण्या देशाच्या कुणबी आला नवल घेऊन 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 आणि अर्ध लक्ष सोनं चोरलं पाहता कुणब्यानं, अर्ध लक्ष सोनं चोरलं पाहता कुणब्यानं. आकार उकार मकार जाते बनविले तिफन, आकार उकार मतार मकार जाते बनवले तिफन कारण आणि सीता सावित्री सुमित्रा घ्या नळ्या तीन. तर पहा त्या कुणब्यानं त्या नंद्याला लावला का मी?
हा.
त्या नंद्याला असं हिंडू देऊ नका बरं इकडं तिकडं.
नको.
चंद्र सूर्य बैल जुंपले जुवा कारण, चंद्र सूर्य बैल जुंपले जुवा कारण आणि सुवर्णाच्या तुत्या आणि कासरा उभी तिरंगण. म्हणून हो कोण्या देशाचा कुणबी आला आणि नवल घेऊन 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 घोडे साहेब आणि अर्ध लक्ष सोनं चोरलं पाहता कुणब्यानं, अर्ध लक्ष सोनं चोरलं पाहता कुणब्यानं. आता म्हणते मी ना माहेर म्हणलं त्याच्यावर काहीतरी बोलायला पाहिजे नाही. एवढा कुठचा अभ्यास जी आम्हाला उद्या तुम्हाला गुरुच करतो या ठिकाणी सकाळी उद्या फक्त. तर ते माहेर, त्या माहेराला जेव्हा नेते म्हणजे त्या पाच अवस्था आहे आणि त्या पाच अवस्थामधून जागृती, स्वप्नी, सुषुप्ती, तुर्या आणि उन्मनी.
हम्म.
तर त्या स्वप्नी अवस्थेमध्ये नेलं म्हणजे माहेराला नेलं. हे तुमचं उत्तर लिहून ठेवा. म्हणून बीज पाहून, बीज शुद्ध पाहून पेरले त्या कुणब्यानं
कुणब्यानं.
आणि सूर्यमुखी तास हाणले माम्या भास्यानं. म्हणून बीज शुद्ध पाहून पेरले त्यागा कुणब्यानं आणि म्हणे तुकाराम दादा जातीच्या कुणबी होय कोण, म्हणे तुकाराम दादा जातीच्या कुणबी होय कोण.
कोण्या देशाच्या कुणबी आला नवल घेऊन, कोण्या देशाच्या कुणबी आला नवल घेऊन, घेऊन घेऊन. अर्ध लक्ष सोनं चोरलं पहाट्या कुणब्यानं, अर्ध लक्ष सोनं चोरलं पहाट्या कुणब्यानं. आता या ह्या भाऊसाहेबाची हुशार.